Princess Aarvi चॅनलवरती सर्वांचं मंडळी स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता लास्ट ब्लॉगमध्ये आम्ही पन्हाळागड पूर्ण एक्सप्लोअर केला, तुम्हाला दाखवला मंडळी. तर आता मी रिटर्न घरी चाललेलो आहे आणि घरी
पडली कुठे येतात?
येते येते त्याला पुढे सरळ पाठ त्याला
पोहोचलेलो आहे. तर घरी आल्या आल्या मंडळी बघू शकता दुसऱ्या दिवशी आम्ही आंबे काढायला सुरुवात केलेली आहे.
वर पाल्यातलं टिकले ते बघ.
ती येते का हाताला बघ. अरे हाती तेवढं.
वरणच सोड मग.
हा तिथे येते बघ. नाही शिडी फिरवाय पाहिजे आधीच. उतर खाली शिडी फिरव. इथं आहे घ्या ड्र इथं
तर मंडळी विकतच्या आंब्यापेक्षा ना घरचे जे आंबे आहेत, आपण स्वतः लावलेले झाड, त्याला झाडाला जपलेलं असतं आणि तिथं लागलेले आंबे खाण्यात मजाच वेगळी आहे.
हा बघ, इथं दोन राहिले.
आणि ते आंबे बरोबर इतके गोड आहेत ह्या झाडाचे आंबे मंडळी.
झाडावर चढून काढू.
तर आम्ही दरवर्षी खातो. तर बघू शकता मला चार पाच जण सांगायला आलेले आहेत कसं काढायचं काय काढायचं. आणि मी तिथं ॲक्च्युली तिथं जरा अवघड आहे कारण तिथं भिंत आडवी येते, त्याच्यामुळे मी तडी काढण्याचा प्रयत्न करतोय. सगळे आंबे आज मंडळी काढून घेणार आहे मंडळी मी. तर मंडळी एका भागाचे मी आंबे काढलेले आहेत.
अरे उभा राहून
तर पहिला मी काय केलं मंडळी, खाली येऊन सगळे आंबे बघितले कुठल्या कुठल्या बाजूला किती आंबे आहेत. त्याच्यानंतर मी त्याच्या खाली शिडी वगैरे लावून ड्रमावरती जाऊन मी काढण्याचा प्रयत्न करतोय.
शिडी ठेवायला शिडी ठेवायला जागा.
बघूया आता मंडळी.
अजून एक वर हा तिथे चल.
हा ते घे जरा हा, हा, हा. हलका बरं ये त्या जोडीतला.
आधी हे भाड्या भाड्या त्या साईडला आहे बघ पिवळा गेटवर. हा तिथं बघ
वर चढ.
पिवळा जाईल. होय वर चढ, वर पाहिजे वर वरच्या पाय वरच्या पाय असं वाढ लागलाय म्हणजे
डोक्याला लागेल बघ. ते- ते रे, मग जरा तरी चालतं मग. हा
का रे
हा, वर.
मंडळी मी जिथं चढलो आहे ना तर तिथं पण पाठीमागं माझ्या डोक्याच्या आंबे आहेत. तर आता मला ते दिसले नव्हते, तर आता दाखवलेले आहेत मम्मीनं. तर आता मंडळी मी तेही आंबे काढायला सुरुवात केलेली आहे. तर बघूया आता मंडळी आंबे किती निघणार आहेत बघूया.
हा, काढ काढ दोन हे पिवळं झालं त्याला.
राहू दे
दोन काढ, पिवळं झालं.
मध्ये परत काढायचं
नको नको नको.
नाही. पाड लागला म्हणजे ते केलं.
तर आंबे जे आहेत ते मंडळी अशा आहेत, बघू शकता खूप मोठे मोठे आहेत. व्हिडिओमध्ये कमी मोठे दिसतील पण मोठे खूप आहेत. इकडे बघू शकता भाचे कंपनी मस्तपैकी नाश्ता करायला लागलेले आहेत. तर संध्याकाळ झालेले आहेत. तर आता आम्ही चाललेलो आहे पुण्याला. तर पुण्याला मम्मी पप्पा पण माझ्यासोबत येणार आहेत. तर त्यांचंही काहीतरी काम आहे, त्यांच्यासोबत मी चाललेलो आहे. मम्मी पप्पा रेल्वेने जातात, तर मी आता रेल्वे स्टेशनवरती आम्ही आलेलो आहे. पहिला तिकीट काढणार आहे मंडळी. तिकीट काढल्यानंतर परत स्टेशनवरती वाट बघत बसणार आहे. बघू शकता मंडळी मी तिकीट वगैरे काढून आलेलो आहे. तर आता आम्ही वाट बघत बसलेलो आहे. तर बघूया आता ट्रेन किती वाजता येते आणि वेळ करते की लवकर येते बघूया.
फायनली आमची ट्रेन आलेली आहे, तरी टायमिंगमध्येच आलेली आहे. कारण कधी कधी मंडळी ना अर्धा तास उशिरा येते, पण ह्या वेळेस बघा बरोबर टायमिंगला ट्रेन आलेली आहे. तर आता आम्ही जागा पकडणार आहे, बघूया आता काय होतंय. भेटलेले आहे जागा.
हा, गेल्या महिन्यात पाठवतो. आता पाठवतो पाठवतो.
आणि तुम्हाला माहीतच असेल ट्रेन परफेक्ट टायमिंगला चालू होते. तर ट्रेन चालू झालेली आहे. तर बघू शकता ट्रेनमध्ये जी गर्दी आहे ती इतकी गर्दी आहे. गर्दी म्हणजे तशी इतकी पण गर्दी नाही आहे. कधी कधी मंडळी गर्दी पण असते, पण ह्यावेळेस गर्दी नाही आहे. तर बघू शकता किती गर्दी आहे. बऱ्यापैकी एम्प्टी स्पेस पण आहे, म्हणजे वरती पण मोकळा आहे. तर बघूया आता आपण पुण्यामध्ये कधी पोचतोय, आता बघूया. बाहेर बघू शकता तर बघा किती लोक बसलेले आहेत, झोपलेले आहेत. कारण ट्रेन जे आहेत ते प्रत्येकाच्या वेगवेगळ्या टायमिंगला असतात, त्याच्यामुळे लोक. तर फायनली आम्ही पोचलेलो आहे सकाळी पुणे जंक्शनला. तर बघू शकता आता आम्ही चाललेलो आहे खाली.
एक शून्य दोन आठ पंढरपूर दादर एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक पाच.
मंडळी पहाटेचे जे आहेत ते दोन किंवा तीन वाजले असतील, मला आठवत नाही आहे, पण मला झोप लागलेली त्याच्यामुळे मी इथंच झोपलेलो आहे. मम्मी पप्पा बसलेले आहेत. मंडळी आंघोळ नाही केल्यामुळं बघा चेहरा वगैरे कसा दिसतो, एकदम झोप वगैरे नाही झाली त्याच्यामुळं. मंडळी पप्पा मम्मींना मी सोडून आलेलो आहे. तर आता मी आलेलो आहे घरी. तर बघू शकता आता मी चाललेलो आहे योगेशकडे, म्हणजे मित्राकडे भेटायला. तर तो मध्येच येणार आहे, त्याच्यामुळे मी चाललेलो आहे. तर आता मी इथं वाट बघत बसलेलो आहे मंडळी. तर बघूया आता कधी येणार आहे. तर इथं बघू शकता डॉमिनो पिझ्झा आहे, इथं थांबलेलो आहे मी. तर आता आल्यानंतर आम्ही जाणार आहोत थोडंसं बाहेर. तर बघू शकता मंडळी आहे.
फायनली मंडळी योगेश आलेला.
तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर मंडळी बघू शकता भरपूर साऱ्या गप्पा मारलेल्या आहेत, कारण बऱ्याच दिवसातून आम्ही भेटलेलो आहे. तर मंडळी तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात कमेंट करा.